हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हाय, फ्लँकिस दे. हाय. काय करतो तू? काय करतो? दीदी कुठे आहे आपली दीदी? दिदू, दिदू, hi, say hi. Hi. Flying kiss दे, फ्लँकिस दे. फ्लँकिस कसं देतात? मला नाही. अच्छा दादू, काय खातो तू? मार्तंड, काय खातो तू?
आज आपण बनवणार आहोत व्हेज मंचुरियन. हे पहा, एक मोठा कांदा मी असा एक बारीक चिरून घेतलेला आहे. शिमला मिरची, एक छोटी शिमला मिरची अशी चिरून घेतलेली आहे. एक कांदा मीडियम साईजचा तो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे गाजर आहेत, ते पहा असे बारीक चिरून घेतलेले आहेत. हिरवी मिरची, लसूण आणि आलं अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आता पहा, हा कोबी आहे. कोबी पहा मी असा चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, एक 100 ग्रॅम असेल हा कोबी. कॉर्नफ्लॉवर आहे पहा, अर्ध्याच्या वरती वाटी घेतलेली आहे आणि मैदा आहे, अगदी थोडा प्रमाणात घ्यायचा आहे.
आता मला थोडासा गरम मसाला हवा आहे. इथं पहा, शेजवान चटणी घेतलेली आहे. एक 2 चमचे शेजवान चटणी लागणार आहे. सोया सॉस 2 चमचे लागणार आहे आणि टोमॅटो केचप 1 चमचा हवा आहे. हे सर्व आपल्याला किराणा दुकानामध्ये किंवा ऑनलाईन सहज मिळू शकतं. आता पहा, कोबी एका भांड्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे पहा धुवून पण, कारण वासही येत नाही आणि स्वच्छ धुतला जातो. आता यामध्ये मी गाजर आहे, गाजर टाकून घेत आहे. आता बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेणार आहे. यामध्ये मी हिरवी मिरची आहे थोडीशी पहा टाकून घेणार आहे. थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मैदा टाकून घेणार आहे. आता कॉर्नफ्लॉवर आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे पहा, कॉर्नफ्लॉवर आणि हे ना अगदी थोडं थोडं टाकून आता आपण मिक्स करायचं आहे. हे पहा, जसं लागेल तसंच आपल्याला टाकणार आहोत, कारण त्याचे आपल्याला गोळे करायचे आहेत छोटे छोटे. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकून घेत आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण कोबीमुळं आणि मिठामुळं पाणी ऑलरेडी सुटलेलं असतं. आणि छान आता आपण मळून घेणार आहोत हे. आता याचे पहा मी असे गोळे करून घेणार आहे. एक लिंबा एवढे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हे पहा, सगळे आता मी गोळे करून घेणार आहे. तेल मी पहा गरम करायला ठेवलेलं आहे. आता पहा आपल्याला असं हे मंचुरियन व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, तळून घ्यायचे आहेत. आता पहा हे मंचुरियन आपल्याला असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत गोल्डन कलर येऊपर्यंत. अगदी जाळायचं नाहीये का त्यामधल्या भाज्या जळू शकतात. हे पहा आता व्यवस्थित हे तळत आलेले आहेत.
छान कुरकुरीत होतात, असेच खायलाही खूप छान लागतात हे मंचुरियन. आता आपण आता हे सगळे तळून घेणार आहे व्यवस्थित. हे पहा, दुसरे मंचुरियन मी टाकून घेतलेले आहेत. पहा, याचा छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे. पहा, हे आपले मंचुरियन आता तयार आहेत. आता आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. हे पहा, मंचुरियन खूप छान होतात. आता पहा, त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवलेलं आहे. यामध्ये आता मी हे पहा आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेणार आहे. थोडंसं परतायचं आहे आपल्याला हे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. तर यामध्ये मी पहा कांदा टाकून घेत आहे, शिमला मिरच टाकून घेणार आहे. आता मी छान परतून घेणार आहे. थोडंसं लालसर शिजवायचं आहे. आता यामध्ये मी शेजवान चटणी टाकणार आहे. पहा, शेजवान चटणी मी पहा 2 चमचे टाकलेले आहेत मोठे. आता मी सोया सॉस टाकणार आहे 1 ते 1.5 चमचा. आता आपल्याला टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण हे. आता यामध्ये मी गाजर आहे ते टाकून घेणार आहे. आता यामध्ये पहा मी पाणी टाकून घेणार आहे थोडं. आता आपल्याला 2 ते 3 मिनिट हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता पहा, इथे मी 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण त्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. ग्रेव्ही टेस्टही होते आणि थोडीशी आपली पातळ जी राहते ते व्यवस्थित घट्टही होते. आता यामध्ये मी टाकून घेते.
हे पहा, जरा उकळत आलेली आहे आपली ग्रेव्ही. त्यामध्ये मी थोडं चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मीठ पहा प्रमाणातच टाका, कारण सोया सॉस आणि केचप आहे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ असतं. आता ही आपली ग्रेव्ही झाली आहे तयार. हे पहा, आता आपण सर्व करून घेऊयात. हे झालं पहा आपलं व्हेज मंचुरियन तयार. खूप छान टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.